लोकसभा सार्वत्रिक निवडणुका एप्रिल मे मध्ये होणार. मुख्य निवडणूक आयुक्त श्रीकांत देशपांडे यांनी घेतला लोकसभा निवडणुकीचा आढावा. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं पूर्वतयारीबाबतचा आढावा राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त श्रीकांत देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली सातारच्या नियोजन भवनात घेण्यात आला. आगामी लोकसभेच्या निवडणुका येत्या दोन महिन्यात होण्याची शक्यता असून केंद्रीय निवडणूक आयोग लवकरच लोकसभेच्या तारखा जाहीर करेल. त्या अनुषंगानेच राज्यात निवडणुकीचा आढावा घेतला जातोय, अशी माहिती त्यांनी यावेळी बोलताना दिली आहे. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्यासह सातारा जिल्ह्यातील सर्व मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मतदान केंद्रांची व्यवस्था, मनुष्यबळ व्यवस्था, मतदार नोंदणी, कायदा व सुव्यवस्था, प्रतिबंधात्मक कारवाई, दाखल गुन्हे इत्यादी बाबत सविस्तर सादरीकरण करण्यात आलं. या सादरीकरणाच्या वेळी अप्पर सचिव तथा मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांनी सातारा जिल्ह्यातील निवडणूक पूर्वतयारी व कायदा व सुव्यवस्था याबाबत समग्र व वस्तुस्थितीजन्य आढावा घेत ज्या बाबी निदर्शनास आल्या त्या मुद्द्यांवर जाणीवपूर्वक लक्ष देऊन कारवाई करणं आवश्यक आहे, अशा सूचना केल्या.